नमस्कार मंडळी, चला तर जेवताना तोंडी लावायला तुम्हालाही काहीतरी लागतं, पण काय बनवायचं हे सुचत नाही. तर चला कुठेतरी फ्रीजमध्ये अशी काकडी असेल घ्यायची, टोक काढून घ्यायचा, किसणी घ्यायची आणि किसणीवरती घसाघसा किसून घ्यायची. अगदी झटपट आणि मस्त चवीचा आज आपण एक पदार्थ बनवतोय, अगदी जेवणाची लज्जत वाढवणारा. तर काकडी संपूर्ण किसून झाली की अर्धी वाटी दही घेतलं, त्यामध्ये दोन चमचे साखर घालून फेटून घेतलं. काकडीवरती मीठ घालायचं, फेटून घेतलेलं दही घालायचं. हो, इथेच नाही थांबायचं. तडका पॅन ठेवायचा, तडका पॅनमध्ये तेल घालायचं, तेलामध्ये राई आणि जिरं घालून घ्यायचे, कट केलेली हिरवी मिरची, मस्त असा गरम तडका या दह्यावरती घालून घ्यायचा. मस्त चटपटीत आणि चवीला म्हणाल तर अप्रतिम अशी आपली किसलेल्या काकडीची कोशिंबीर इथे आपली तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही कोशिंबीरीची रेसिपी आवडली की नाही कमेंट करून नक्की सांगा. आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.